सप्टेंबर 2019ला निओ मेट्रो प्रकल्प मान्यतेचा प्रस्ताव केंद्र सरकारला सादर करण्यात आला होता. यानंतर गृहनिर्माण आणि शहरी कामकाज मंत्रालयाकडून या प्रकल्पाचं मूल्यांकन करण्यात आल्यानंतर 2021मध्ये सार्वजनिक गुंतवणूक मंडळांनी या प्रकल्पाला मान्यता दिली. मात्र निओ मेट्रोचं देशभरासाठी एकच मॉडेल निश्चित करण्याचं काम प्रगतीपथावर असल्यानं नाशिक निओ मेट्रोचं काम थांबलं होतं. याच पार्श्वभूमीवर मेट्रोला चालना मिळावी म्हणून आमदार राहुल ढिकले यांनी विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केले. यावर मुख्यमंत्र्यांनी महामेट्रोकडून सरकारला नवीन सविस्तर प्रकल्प अहवाल सादर झाल्याची माहिती देत लेखी उत्तरही दिलंय. दरम्यान, अंतिम मंजुरीसाठी हा प्रकल्प कॅबिनेट सचिवालय आणि पंतप्रधान कार्यालयाकडे प्रस्तावित आहे. मात्र वाहतुकी संदर्भात वेगळ्या पर्यायांचा विचार सुरू झाल्यानं नाशिक मेट्रोचा विचार करण्यात आला नव्हता. याचाच फेरआढावा व्हावा म्हणून पंतप्रधान कार्यालय, आवास व शहरी कार्य मंत्रालय, रस्ते परिवहन, महामेट्रो, राजमार्ग मंत्रालय, रेल्वे बोर्ड आणि नाशिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महामेट्रोद्वारे नाशिक निओ मेट्रो प्रकल्पाचा सुधारित सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करण्यात आला आणि या सुधारित प्रस्तावाला शासन स्तरावरून मान्यता देण्याची कार्यवाही सुरू झाल्यानं या प्रकल्पाला आता पुन्हा एकदा चालना मिळणार आहे. यामुळे गेल्या 4 वर्षांपासून अडगळीत पडलेला नाशिकच्या सार्वजनिक वाहतुकीला चालना देणाऱ्या निओ मेट्रो प्रकल्पाच्या कामाला सुरुवात होणार असल्यानं सर्वांच्याच आशा आता पुन्हा एकदा पल्लवित झाल्यात. Bureau report, Nashik.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.